जो का तुम्ही शिष्य आपुला विद्येशी वसोटा केला, तेणे या सैन्य सिंधू पाखरीला देख देख. तुम्ही आपला शिष्य जो धृष्टद्युम्न त्याला शिकून विद्येचे वसतिस्थान केले तो पहा पहा त्याने हा सैन्य सागर कसा पसरविला. हा धृष्टद्युम्नाने व्यूहरचना करून सैन्य उभं केलेलं आहे पहा. हे पहिलं टेलिव्हिजन सेटवर दिसलं. आता पुढे चौथा श्लोक. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधि युयुधानो विराटस्य द्रुपदस्य भारता. या सैन्यात शूर व ज्यांची धनुष्ये मोठमोठी आहेत असे युद्धात भीम अर्जुन यांच्या तोडीचे आहेत असे पुढील योद्धे सात्यकी, विराट राजा आणि महारथी द्रुपद. तिये वेळी तो संजय बोले, म्हणे पांडव सैन्य उचलले, जैसे महाप्रलयी पसरले कृतांत मुख. त्यावेळी व्यासकृपेणी दिव्यदृष्टी आलेला व दूरचित्रवाणी सारखे प्रत्यक्ष दृश्य पाहत असलेला संजय म्हणाला की पांडव सैन्याने उठाव केला तेव्हा ज्याप्रमाणे महाप्रलयाची वेळी काळाचे तोंड अपार पसरलेले असते तशी खवळ दिसली. संजय पहिल्यांदा सांगतोय की पांडवांचं सैन्य जसं काय महाकाल आहे आणि उग्ररूप धारण केलेलं आहे राजा, असं मला दिसायलंय. हा सगळं वर्णन पांडवाचं जास्त करतो. तैसे ते घनदाट उठावले एकवट, जैसे उसळले काळकूट धरी कवण. अशा रीतीने त्या घनदाट पांडव सैन्याने एकदम उठाव केला तेव्हा त्याला कोणती शक्ती आवरील? असे काळकूट विष उसळले म्हणजे त्याला कोणी शांत करू शकेल काय? हा स्वतःचा आता ओपिनियन सांगतो. बापरे, मला काळ रूप वाटायलेत पांडवाचं सैन्य. राजा संजय म्हणायला, आणि ह्या सैन्यापुढं आपले दुर्योधनाचं सैन्य काय टिकावू लागेल? अजून युद्ध सुरू नाही, आधीच म्हणतोय हा. ना तरी वडवानल साधुकला, प्रलया ते पोखला, सागर शोषुनी उधवला अंबराशी. अथवा समुद्राच्या पोटातील अग्नी जो वडवानळ तो निमित्ताने पेटला, तशा प्रलय काळाच्या वायूचे साह्य होऊन भडकला, म्हणजे जसा तो सागराला कोरडे करून आकाशापर्यंत उसळतो. भगवद्गीता आखो देखा हाल आहे.
संजय धृतराष्ट्राला कॉमेंट्री सांगतो. भगवान व्यास युद्ध संपल्यानंतर आपला टेलिव्हिजन सेट सुरू करतात आणि संपूर्ण महाभारत लिहून काढतात आणि भगवद्गीताही लिहून काढतात. त्याच्यामध्ये संजयाचं काय बोलणं झालं हेही भगवान व्यास लिहितात. आणि तिसऱ्या वेळेस टेलिव्हिजन सेट कोणी फक्त भगवद्गीते गीतेकरता सुरू केला असेल तो भगवान ज्ञानेश्वरांनी. तीन वेळेस सेट ऑन झाले. भगवान व्यास, संजय आणि ज्ञानेश्वर. तैसे दळ दुर्धर नाना व्यूही परिकर अवगमले भयासुर ती एकाळी. त्याप्रमाणे न आटोपणारे सैन्य अनेक व्यूह रचून सज्ज केलेले असल्यामुळे त्यावेळी फार भयंकर भासले. तो म्हणतो आटोपणारं दिसत नाही बाबा हे सैन्य पांडवांचं, इतकं भयानक दिसायलंय. त्याला वाटतं कुठून या म्हाताऱ्याने एकदा ऑर्डर देऊन टाकावा युद्ध बंद, म्हणून हा नेहमी पंक्चर करत राहतो. पण खरी हकीकती सांगतो, हे याला वाटायलंय. जसं आपलं पोरगं युद्धाला उतरलं, आपण म्हणून नाही नाही जिंकतच, कोणाची बॅटिंग पाहत नाही आपण, आपल्या पोराची बॅटिंग पाहतो, तसं आहे. ते देखोनी दुर्योधने अवेरिले कवणे माने जैसे आणि जे पंचानने गजघटाते. ज्याप्रमाणे हत्तीच्या कळपांना सिंहाने कप पदार्थ गणावे त्याप्रमाणे पांडव सैन्य पाहून दुर्योधनाने त्यास तुच्छ मानले. राजा धृतराष्ट्रा, मी पाहतोय काळ सर्पासारखं हे सैन्य आहे, यांच्यापुढे टिकावं लागणार नाही, तरी पण दुर्योधन तुच्छपणे पाहायलाय हो, कॉमेंट्री करायला ना. मग द्रोणापासी आला तया म्हणे हा देखिला जैसा दळभार उचलला पांडवाचा. नंतर दुर्योधन द्रोणाचार्याजवळ आला व त्यांना म्हणाला, पांडवाचे सैन्य कसे उसळले आहे पाहिले ना? आणि दुर्योधन गेलाय द्रोणाचार्यापाशी. संजय सांगतो धृतराष्ट्राला, आणि पहा पांडव सैन्य कसं अकराळ विक्राळ दिसायलंय, हे दुर्योधनाने मान्य केलंय असं सांगितलंय. गिरिदुर्ग जैसे चालते तैसे विविध व्यूह भवते रचले आदि बुद्धिमंते द्रुपद कुमरे. बुद्धिवान असा जो द्रुपद राजांचा पुत्र धृष्टद्युम्न, त्याने सैन्याचे नाना प्रकारचे व्यूह सभोवार रचले आहेत, ते जणू काय चालते डोलते डोंगरी किल्लेच आहेत. धृष्टद्युम्न हा पहिला सेनापती कोणाचा? द्रौपदीचा भाऊ. कोणाचा? पांडवांचा. आणि हे द्रोणाचार्याला जाऊन सांगतोय दुर्योधन, पहा पहा त्यांनी रचना केली.
जो का तुम्ही शिष्य आपुला विद्येशी वसोटा केला, तेने या सैन्य सिंधू पाखरीला देख देख. पहा पहा गुरुजी, तुम्ही शिकवलं ना त्या धृष्टद्युम्नाला आणि तो तुमच्यासमोर युद्धाला उभा राहिला. हा त्यांना पंपिंग करतोय द्रोणाचार्याला, तुमचा शिष्य तुमच्या विरुद्ध सैन्य पहा कसं उभं केलंय त्यांना, तुम्ही शिकवलेली विद्या तुमच्या विरुद्ध चाललाय. तुम्ही आपला जो शिष्य धृष्टद्युम्न त्याला शिकून विद्येचे वसतिस्थान केले ते पहा पहा त्याने या सैन्यसागर कसा पसरविला आहे. यत्र अत्र शूरामयेश्वासा भीमार्जुन समायुधी युधानो विराटश्च द्रुपदस्य महारथा. या सैन्यात शूर व ज्यांची धनुष्य मोठमोठी आहेत असे युद्धात भीम व अर्जुन यांच्या तोडीचे अनेक योद्धे सात्यकी, विराट राजा आणि महारथी द्रुपद. धनुर्धारी थोर वीर भीमार्जुना समशूर महारथी द्रुपद की नृपविराट सात्यकी सर्वशस्त्रास्त्र प्रवीण शास्त्रधर्मार्थ निपुण. आता माऊलींच्या ओव्या या श्लोकावर चौथा श्लोक भगवद्गीतेचा पहिला अध्याय. आणि काही असाधारण जे शस्त्रास्त्री प्रवीण शास्त्रधर्मी निपुण वीर राहती. आणखी शस्त्रास्त्रात प्रवीण आणि क्षत्रियांचा युद्ध रक्तवर्णानुसार धर्मपालन करण्यात निपुण असे महान योद्धे आहेत. धृष्टद्युम्नानी उभं केलंय, सर्व सैन्याची व्यूहरचना केली आणि अनेक योद्धे समोर आहेत. द्रोणाचार्याला म्हटलंय, राग आला पाहिजे ना, पहा पहा कशी योद्धे आहेत त्यांच्याकडे. जे बळे प्रोडी पोरुखे भीमार्जुना सारिखे ते सांगेन कौतुके प्रसंगेची. जे शक्तीने, मोठेपणाने, पराक्रमाने भीम आणि अर्जुनासारखे आहेत. अनेक योद्धे भीम आणि अर्जुनासारखे त्यांच्याकडे आहेत पांडवाकडे. त्यांची नावे प्रसंगानुसार कौतुकाने सांगत आहे आणि नावे सांगायला लागला दुर्योधन कोण कोण योद्धे आहेत. एथ युधान सुभट आलासे विराट महारथी श्रेष्ठ द्रुपदवीर. या रणभूमीवर, कारण पहिल्यांदा कळायला ना कोण कोण कोणाच्या बाजून आहे. या रणभूमीवर सात्यकी, विराट राजा, द्रुपद राजा असे महायोद्धे महारथी आलेले आहेत पांडवाकडून. तिये वेळी तो संजय बोले, म्हणे पांडव सैन्य उचलले, जैसे महाप्रलयी पसरले कृतांतमुख. त्यावेळी श्री व्यासकृपेने धृष्टकेतु केशिस्थान काशीराजस्य वीर्यवान पुरुजित किंती भोजैश शय शय्यस्य नरपुंगवा युद्धा मनुष्य विक्रांत उत्तमोजाश्च वीर्यवान सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथा.
पराक्रमी धृष्टकेतू, चेक चेकितान, काशीराजा, नरश्रेष्ठ पुरुजित, कुंतीभोज आणि शैव्य, पराक्रमी युधामन्यू व वीर्यवान उत्तमोजा, सुभद्रापुत्र अभिमन्यू व द्रौपदीपासून झालेले पाचही पांडवाचे पाच पुत्र हे सर्वच महारथी आहेत. एकेकाचे नाव घ्यायला आहे. धृष्टकेतू चेकितान काशीराज वीर्यवान पुरुजित कुंती भोज नरोत्तम सैन्यराज युधामन्यू उत्तमोजा त्यांच्या पराक्रमी फौजा महारथी द्रौपदीचे पुत्र तसे सुभद्रेचे. माऊलींच्या ओव्या. चेकितान धृष्टकेतू काशीराज विक्रांतू उत्तमोजा नृपनाथू शैव देख. चेकितान धृष्टकेतू पराक्रमी काशीराजा नृपश्रेष्ठ उत्तमोजा आणि शैव्य हे नाव आहेत बरं का योद्ध्यांचे पांडवाकडचे. हा कुंतीभोज पाहे येथ युधामन्यू आला आहे आणि पुरजितही राय आहे सकळ देख. हा कुंतीभोज राजा येथे युधामन्यू आला आणि पुरजित इत्यादी सर्व राजे आले आहेत ते पहा. दाखवायला गुरुला, पहा पहा कोण कोण आलंय, आपले असून तिकडे उभे आहेत.